आहे आता मी फक्त नाटळ मतदारसंघातनं अधिकृत भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी उमेदवारी भरलेली आहे आपल्या पत्नी संजना सावंत या सुद्धा इथं अपेक्ष अपक्ष उमेदवारी दाखल करणार आहे चुकीची माहिती आहे मी आतापर्यंत त्यांनी माझ्यासाठी डबी फॉर्म भरलेला आहे साहेब बघितलं तर अगदी उघडपणे विचारतो की व संजना सावंत आणि संदेश सावंत ह्या दोन्हीही पती पत्नी बघितलं तर या जिल्हा परिषद निवडणूक लढण्यामध्ये असणार अशा प्रकारची चर्चा होती मात्र ऐनवेळी बघितलं तर त्यामध्ये फेरबदल फेरबलदल पक्षसिटींकडनं झालेत फक्त तुमच्याच नावावर ते शिक्कामोर्तब झालंय एव्ही फॉर्म तुम्हालाच फक्त देण्यात आलेला आहे काय प्रतिक्रिया अजून दोन तास बाकी आहेत ना बघू प्रयत्न करू अजून काय होऊ शकेल काहीतरी साहेब हरकूळ मतदारसंघातून तुम्ही उमेदवार असणार हे पहिल्यापासून निश्चित मानलं जात होतं मात्र तुम्ही कुठेतरी हरकुळमध्ये मध्ये अपक्ष फॉर्म भरणार अशी मोठी चर्चा चालू पस्तीस छत्तीस वर्षाच्या प्रवासामध्ये राणे कुटुंबियांबरोबर प्रवास केलेला माणूस आहे कारण कमी जास्त कुठेतरी काहीतरी हे हा सूचक पुढच्या दोन तासातला सूचक संदेश समजायचा का नाही असं काय म्हणता येणार साहेब एक स्टेटस आलं होतं आपले जे एक सहकारी आहेत माजी तालुकाध्यक्ष संतोष कानडे यांचं नितेश राणेंना रामराम आणि गोट्या सावंतांना सलाम ही सेकंड लाईन जी होती गोट्या सावंतांना सलाम ही खरं म्हणजे अनेकांना भुसकाळ टाकणारी होती काय होणार त्याबद्दल नाही मला मी आधी व्हॉट्सअप वापरत नाही तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे कारण मी काय बघायचं आली असेल नाही नाही मी काल प्रचारामध्ये बिझी असल्यामुळे माझं काय तेवढं लक्ष नव्हतं साहेब साहेब सलाम केल्यानंतर प्रत्यक्षात संतोष कानाडे हे तुम्हाला भेटले सुद्धा होते काल त्यामुळे जरी व्हॉट्सअप वापरत नसला तरी प्रत्यक्ष भेट शंभर टक्के माझे जुने मित्र आहेत बाळाबंजूरपासूनचे मित्र आहेत आणि भेटणं म्हणजे काय त्यांनी त्यांच्या मी पण एक भारतीय जनता पार्टीचा जबाबदार पदाधिकारी आहे किती वर्ष काम करतोय राणीकडून त्यांचे दुःख किंवा त्यांची काहीतरी अपेक्षा असेल ती तुम्हाला सांगण्यासाठी पक्षाचे भेटू शकतात आज त्यांनी देखील उमेदवारी अर्ज अपक्ष दाखल करण्यासाठी इथे दाखल झाले असे नाही मला कल्पना नाही त्यांनी उमेदवार अर्ज दाखल केलेला आहे उमेदवारी दाखल केल्यानंतर त्यांचा उमेदवारी अर्ज माघारी घेण्यासाठी राणे कुटुंबियांसाठी आपण त्यांची मनधारी करणार आहात का मी पक्षासाठी काम करणारा गेले छत्तीस वर्षे काम करणारा कार्यकर्ता आहे त्या कारणाने पक्षाचं जिथे हित असेल तिथे मी शंभर काम करेन कोणासाठी हातपाय पाय पडायचे पडेल आतापर्यंत तुम्ही बघितलेत साहेब पक्षही ते महत्त्वाचं आहे तुमच्यासाठी चर्चा अशी पण आहे की हरकुल मतदारसंघामध्ये जर काही गोट्या उमेदवार नसतील अन्य कोणताही उमेदवार असेल तर कदाचित चित्र उलट होऊ शकतं पक्षाला बाधा येऊ शकते कदाचित बघा माझ्यापेक्षा काही तज्ज्ञ माझ्यापेक्षा पण काही ज्येष्ठ तज्ज्ञ लोक आहेत त्यांची काहीतरी गणित असू शकतील मी एक छोटा कार्यकर्ता आहे माझी गणित काहीतरी चुकीची असू शकतील मग ते अभ्यास करतील कारण अजून दहा ते अकरा दिवस आहेत त्यांना शक्य होऊ शकेल ते तर ह्या एकूणच सगळ्या आजच्या गेले दोन चार दिवसात या अरकूळ दिवसा मतदार संघ संदर, संघाच्या संदर्भात असलेल्या घडामोडीच्या पार्श्वभूमीवर काही प्रवेश पण घेतले जाण्याची चर्चा होते तर त्या संदर्भात आपलं काय पक्ष वाढणं पक्ष मोठा करणं हे प्रत्येक कार्यकर्त्याची जबाबदारी आहे मला एखादी गोष्ट आवडली नाही म्हणून ती मला मिळ आवडली म्हणून मिळेल तशात का होत नाही विरोधकांचा गड कमकुवत करण्यामध्ये गेली दोन वर्ष आपण खर्ची घातली भाजपा तिथं मजबूत केलात आणि तुमची उमेदवारी नाकारली जाते आता असं दिसून येते नाराज नाही आहेत शंभर टक्के नाराज नाही कारण का मी पक्षाचा काम करणारा कार्यकर्ताय आणि आपली चुकीची माहिती आहे दीड दोन वर्ष साडेपाच वर्षात समोरचे जे कोण विरोधक आहेत त्यांना नेस्तानाबूत केलेला आहे आणि मी कालच्या विधानसभेला माझा रिझल्ट टाकून दिलेला आहे <laughs> समर्थ न्यूज चॅनेल युट्यूबवर <laughs> सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट